गोदावरी नदीला अहिल्यादेवी होळकर पुलाला लागून नाशिक स्मार्ट सिटीच्या माध्यमातून मेकॅनिकल गेटचे काम चालू आहे. हे काम दोन हजार एकोणावीसची वर्क ऑर्डर, परंतु दोन हजार पंचवीसपर्यंत काम पूर्ण झालेलं नाही. म्हणजे सहा सात वर्षात ठेकेदारांनी दुर्लक्ष केलं. आता आणि पावसाळा आला, गोदावरी नदीला पाणी सोडलं जात आहे आणि अशामध्ये त्या का कामाचं स्ट्रक्चरचं काम चालू आहे उंचावर. आणि त्या ठिकाणी आपण शनिवारी रात्री उशिरा, रविवारी सकाळी जेव्हा बघितलं तर काही कामगार हे उंचावर काम करताना दिसून येत आहे, परंतु त्यांनी काम करताना जी स सुरक्षेची सेफ्टी साहित्य वापरले पाहिजे ते वापरत नाही आहे. सेफ्टी बेल्ट असेल किंवा ते दोऱ्या, बूट, हेल्मेट, ॲप्रॉन अशा प्रकारचे साहित्यच त्यांच्या अंगावर घातलेले दिसत नाही आहेत, वापरत नाही आहेत. खरं तर गोदावरीला पाणी चालू असताना या असे निष्काळजीपणा, कामगारांचा निष्काळजीपणा, त्यात साईट सुपरवायझरचं दुर्लक्ष, ठेकेदाराचं दुर्लक्ष किंवा त्यांना ठेकेदारांनी साहित्य साधन पुरवले नाही का, हा एक विचार पडतो. स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आणि विशेष म्हणजे जे कामगार विभागाचे अधिकारी आहेत त्यांचं पण याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे का, अशी एक शंका येते. खरं तर कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊच नये, घडू नये, परंतु आपण जेव्हा वर्तमानपत्रात ब वाचतो किंवा बातम्यामध्ये बघतो, मोठ्या मोठ्या शहरामध्ये जी इमारतींचे काम चालू असतात त्या कामावरून कोणी कामगार पडला, मृत्युमुखी झाला, जखमी झाला, जाय जायबंदी झाला, अशा प्रकारच्या घटना आपण नेहमी ऐकतो, बघतो. तरीही एवढा निष्काळजीपणा का? कारण जर या ठिकाणावरून एखादा कामगारांचं काही झालं तर सरकारला देणं घेणं नाही, ठेकेदाराला नाही, परंतु त्याचं कुटुंब उघड्यावर पडतं. त्याच्या कुटुंबाची व्यथा वेदना ज्या काय आहे त्या कुटुंबालाच माहीत असतात. त्याच्यामुळे आमचं तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून त्या कामगारांना आवाहन आहे का बाबांनो, असा निष्काळजीपणा करून काम करू नका. आणि जो संबंधित ठेकेदार सुपरवायझर आहे त्यांनी याकडे दुर्लक्ष का केलं? जर तुम्ही दुर्घटना घडली, काही जर झालं तर उद्या मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला तुम्ही स्वीकारणार का? मग नाशिक स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांनी सहा वर्ष त्या कामाकडे का दुर्लक्ष केलं? एक दोन हजार एकोणीसचं काम हे दोन हजार बावीस तेवीसपर्यंत का नाही झालं? तर त्याचंही त्या त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आणि जे कामगार विभागाचे अधिकारी आहेत हे घटना घडल्यानंतर जागे होतात. मी एक सामाजिक कार्यकर्ता दत्तू बोडके तुमच्या समोर सांगतोय की आपण ही व्यवस्थाच ती केव्हा बदलते का घटना घडल्यानंतर, दुर्घटना घडल्यानंतर, म्हणजे कोणाचा जीव गेल्यानंतर आपण सा हे सगळ्या गोष्टी लक्ष द्यायचं का? तसं नाही आहे. तर त्याच्या अगोदर या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, कामगारांनी पण लक्ष दिलं पाहिजे, निष्काळजीपणा करू नये. आणि संबंधित सुपरवायझर, ठेकेदार यांना कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांनी, स्मार्ट सिटी अधिकाऱ्यांनी जाब विचारला पाहिजे. मीडियामध्ये पण या गोष्टी या आल्या पाहिजेत. म्हणजे जो पब्लिक अवेअरनेस आहे हा सर्व समाजाने, सामाजिक कार्यकर्त्यांनी पण दाखवून दिला पाहिजे. धन्यवाद.